नमस्कार स्वागत आहे आपले मॅक्समंथन डेली न्यूज मध्ये मनन करा विचार करा आणि सत्य जाणून घ्या बंजारा समाजाचे एसटी आरक्षणासाठी पुण्यात भव्य आंदोलन पंचवीस ते तीस हजार समाजबांधवांचा सहभाग पुणे प्रतिनिधी दिनांक सप्टेंबर एकवीस दोन हजार पंचवीस बंजारा समाजाला अनुसूचित जमातीत एसटी प्रवर्गात आरक्षण मिळावे या मागणीसाठी आज पुण्यात सकल बंजारा समाजाच्या वतीने भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले या ऐतिहासिक मोर्चाचा समारोप जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झाला जिथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी निवेदन सादर करण्यात आले आरक्षणाची प्रमुख मागणी आंदोलनादरम्यान हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाची आदिवासी म्हणून नोंद असल्याचा दाखला देत समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळाले पाहिजे अशी जोरदार मागणी करण्यात आली ही मागणी मान्य न झाल्यास राज्यभरात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा स्पष्ट इशारा ऍड रमेश राठोड यांनी पत्रकार परिषदेत दिला जय शिवालाल आज आम्ही हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतरनं महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाची ठिणगी पेटली जे गेल्या कित्येक वर्षापासून जे एस टी आरक्षणाचा प्रश्न आमचा प्रलंबित होता त्या गॅजेटमध्ये पहिल्या पानावर आमची नोंद निघाली ते पण एक लाख छत्तीस हजार त्या काळाची म्हणून बंजारा समाज हा पेटून उठला आणि ते विदर्भातनं मराठवाड्यातनं खानदेशातनं ती ठिणगी आज पुण्यापर्यंत आलेली आहे आणि आज पुण्याचा बांधव माझा तेलंगणाचा बांधव माझा आंध्राचा बांधव माझा विदर्भाचा काम करायला कष्टकरी समाज आहे जो इथं जमला आणि समाजाच्या एका आव्हानावर हा मोर्चा हातात घेऊन आज हजारो क्राऊड आम्ही नाईक साहेबांच्या पुतळ्यापासून इथपर्यंत आलो चांगल्या पद्धतीने आमचा मोर्चा झाला आम्ही आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचाव्या म्हणून एक ड्राफ्ट करून चांगल्या पद्धतीने आम्ही शासनाकडे त्या मागण्या दिल्या कलेक्टर साहेबांना ते निवेदन आज दिलेलं आहे काय म्हणलं आमचे लिगल अॅडवायझर पवार साहेब आणि अॅडव्होकेट रमेश राठोड साहेब यांनी सगळं व्यवस्थित जे ड्राफ्टिंग केलं होतं ते साहेबांना अगदी साहेबांनी ऐकून घेतलं पंधरा वीस मिनिटं त्याच्यावर प्रॉपर चर्चा झाली आणि त्यांना सगळ्या गॅजेट पासून आयोगांचे कसे कसे झालं हे सगळं त्यांना समजून सांगितलं पुढचं हे बघा की आमचा समाज तुम्ही आज बघितला असाल तुम्ही ते सूट पण केलं असाल अजूनही समाजाचा मोठ्या लेव्हल आवाज येतोय हे आग लागलेली आहे एक ह्याच्यावर झापट मारून चालणार नाहीये एक तरी अवकाळी पाऊस झाला पाहिजे आम्हाला मराठासारखं काहीतरी लागू करा कारण तुम्ही एकाला काही एकाला करू शकत नाही अन्यथा आम्ही मुंबई तर आम्ही येऊच पण आम्ही असे दोघा दर राहणारा समाज आहे आम्ही जे करू ते अजून विचार पण गव्हर्नमेंटला करणार नाही त्याचे विचार पण गव्हर्नमेंट करू शकत गव्हर्नमेंटला काय मी एकटा बोलणं योग्य नाही आमचे पवार साहेब काही गोष्टी बोलतील साहेब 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 असं आहे ही लढाई आपली स्वातंत्र्यापासून चालू आहे अनेक केसेस आमच्या कोर्टापुढे पेंडिंग आहेत सुप्रीम कोर्टापुढे जसं काय रिझर्व्हेशन गव्हर्नमेंटने न दिल्यामुळे ते पेंडिंग आहेत पारखा मिळत नाही त्याच्यामुळे पेंडिंग आहेत तर गव्हर्नमेंटने जो गॅजेट लावला आहे हैदराबादचा फक्त मराठा समाजाला तोच गॅजेट इतर बंजारा समाजाला लागू करण्याचा आमचा प्रश्न सुटतोय त्यामुळे ला गव्हर्नमेंटने ते करायला पाहिजे सहजपणे एका जातीला न्याय द्यायचा आणि दुसऱ्या जातीला न लावून अन्याय करायचा हे गव्हर्नमेंट चुकीचं आहे असं आमचं म्हणणं आहे त्यासाठी आम्ही हा मोर्त्या काढण्या कलेक्टर की आम्ही तुमचा प्रस्ताव पुढे पाठवतो आणि सरकार त्याच्यावर विचार करेल असेल आंदोलनाची पुढची भूमिका काय असते पुढची भूमिका आता सर्व मिळून आम्ही ठरवणार की आता जिल्ह्याच्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी सगळीकडे आंदोलन चालू आहे आता सरकारला आम्ही वेळ दिलेला आहे पुढच्या अधिवेशनापर्यंत ते काय निर्णय घेत आहेत ते आम्हाला कळेल आणि कालच फडणवीस साहेबांनी सांगितलंय की आम्ही सरकारशी चर्चा करण्यासाठी बंजारा समाजाच्या शिष्टमंडळा बोलू तर त्या शिष्टमंडळावर चर्चा होऊन सरकार काय भूमिका घेत आहे यानंतर आम्ही आंदोलन मागणी काय तुमचं आमची मुख्य मागणी एकच आहे की संपूर्ण बंजारा समाज जो महाराष्ट्रामध्ये आहे त्यांना एसटी मध्ये घेण्यात यावं आणि प्रत्येक स्टेटमध्ये दुसऱ्या राज्यांमध्ये पण जो वेगवेगळ्या कॅटेगरी मध्ये आहे एका जातीला एकच न्याय अशा पद्धतीने एकच कॅटेगरी सगळीकडे करण्यात यावी की अखिल भारतात बंजारा समाज हा एसटी मध्ये घेण्यात यावा ही आमची मागणी जिल्हा आलेला आहे तू अंगा प्रत्येक तू अंगा कार्यकर्त्यांना मी क्राऊड कमी करतो चला चलो बार बारकाउ कोणासाठी

आणि आधी सुद्धा झालं तर तुमच्या आमच्याप्रमाणे आत्मसन सन्मान वाढेल तर आमचा आत्मसन्मान वाढला बरोबरी नाही येऊ जर समाज प्रमाणा बरोबर घेऊन जायचं असेल तर त्याला त्याच्या प्रमाणे आरक्षण द्यावं लागतो हे राहायची घटना सांगते वकील म्हणून तुमची ही मागणी योग्य आहे यातला ॲडव्होकेट म्हणून हंड्रेड पर्सेंटेज माझं मागणी योग्य आहे कारण का ह्याचा प्रोसेस आहे प्रोसेस राज्य शासनाने प्रस्ताव हा आर जी आयकडे पाठवा लागतो आर आयचा प्रस्ताव हा एनसी सी एस टी कडे नॅशनल सेंट्रल स्टेट ट्रिब्युनल याच्याकडे पाठवलं लागतं दोघांचा प्रस्ताव घेऊन संसदेत पारित होता आणि लोकसभा आणि राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये पारित झालं तर ते राष्ट्रपतीच्या मंजुरीसाठी जातं आणि राष्ट्रपती मध्ये मंजूर केलं तर ते गवर्नमेंट गॅजेट काढतं की ह्या सदर समाजाला एस टी मध्ये आरक्षण मिळालं पाहिजेच नाही तर सन एकोणीशे पासष्ट ला भारत सरकारने डायरेक्ट डिरेक्शन दिलं होतं की बा जो समाज हे फाच क्रायटेरिया फॉलो करेल किंवा फुलफिल करेल या समाजाला एसटी मध्ये आरक्षण मिळालं पाहिजे आता पाच क्रायटेरिया कुठला होता पहिला आहे भौगोलिक वेगळेपण दुसरं आहे संस्कृती तिसरं आहे की ही लो लिटरेसी लो लिटरेसी आणि चौथा आहे की बाबा आर्थिक सुधारणा झाली नसेल आणि पाचवा आहे की हा समाज समाजापासून थोडस वेगळा राहत म्हणजे समाजात अजून मिक्सअप झालेला नाहीये त्याच्या पाच क्रायटेरिया होत्या ते पाचशे क्रायटेरिया आम्ही फुल फिल करतो म्हणून आम्हाला एसटीचं आरक्षण मिळालं राहिला गेलं तर आता मोठ्या प्रमाणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इथं रोष व्यक्त करण्यात येत आहे नेमकं काय कारण आहे त्याचं आता रोष व्यक्त करायचं जर कोणीतरी एखादा मागणं मागत त्याला वाट त्याला वाटलं की हा देऊन टाकायचं त्याला देतो मग आमच्यासारख्या लोकांचा काय जो खरंच राज्य घटने आर्टिकल चौदा पंधरा आणि सोळाचा विचार करायचा असेल आर्टिकल जर एकवीस विचार करायचा असेल आणि स्पेसिफिक बिफोर लॉ आणि प्रोटेक्शन प्रोटेक्शनला विदिन द टेरिटरी ऑफ इंडिया ह्याचा जर त्याला विचार करायचा तर डायरेक्ट प्रिन्सिपल ऑफ द स्टेट पॉलिसी आहे स्टेट त्या, पॉलिसीनुसार त्यांनी आमच्या समाजाला जे काही आदिवासी सारख्या फॅसिलिटी होत्या एकोणीसशे पासष्टच्या अगोदर ते आम्हाला देण्यात यावं ज्याप्रमाणे आमचं तर नैतिक आहे ज्याप्रमाणे मराठा समाज एकवटला होता त्यांच्या मागण्या अनेक वर्षाच्या लढ्यानंतर मान्य झाल्या आत्ताच आपण मागणीचा मागायला सुरुवात केली आहे आपल्या आता एकवटला आहे नेमका अजून किती काळ जाईल या सर्व गोष्टीला सर आमची इच्छा आहे बघा जर देवेंद्र फडणवीस साहेबांनी ठरवलं आठ दिवसात दोन दिवसात त्यांनी गॅजेट काढलं हैदराबाद गॅजेटचा उल्लेख करून त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं या सगळ्या आपल्यासारख्या सुज्ञ लोकांना माहिती आहे मग मला सांगा तुम्ही हैदराबाद गॅजेटचा वापर करून मराठा समाजाला आरक्षण देत असाल मग आमचं पण हैदराबाद गॅजेट चा वापर करून तुम्ही आमच्या समाजाला एसटी मध्ये आरक्षण द्या ना प्रॉब्लेम काय आणि एसटी मध्ये आरक्षण तुम्ही देसा पाठवा ना आणि तुम्हाला एसटी सारख्या सुविधा द्या ना ना पहिला पहिलं आदिवासारखे सुविधा आहे ठीक आहे तर तुम्हाला पण चॅलेंज हैदराबाद गॅजेट मध्ये चॅलेंज झालंय जर ही बातमी माझ्यापर्यंत झालेली नाहीये जरी हायकोर्टात जर पेंडिंग असेल तर मला एवढं कळतं आरक्षण संबंधित जो मुद्दा असतो तो कोर्ट विचारला घेत नाही जर शासनाने एखादी आरक्षण आरक्षणाबद्दल दखल घेत नाही तर माणूस तो कोर्टात जात असतो आणि एवढं पण नाहीये कायदा पारित करण्याचा कायदा अंमल करण्याचा कायदा तयार करण्याचा हे तुम्हाला देखील माहित आहे ते लेजिस्टलेट बॉडीला आहे लेजिस्लेट बॉडी म्हणजे कोण आमदार खासदार वगैरे हो लोकसभा राज्यसभा खाली विधानसभा विधान परिषदला आहे मग आता एखादा शासनने घेतलेलं आहे तुम्ही शासनच्या आदेशाला चॅलेंज केले पण ते योग्य आहे की नाही हे फक्त कोर्ट बघत पण आदेश करत नाही एक डिरेक्शन देत म्हणजे कोर्ट सांगतं की बाबा रे बाबा हे काय एकदा तुम्ही करा समस्त बंजारा समाज पुणे शहर व पुणे जिल्हा आहे त्याच्यामध्ये कोणी चेहरा नाहीये जरी तुम्हाला मी दिसत असेल किंवा दुसरे माझे मी असं काही नाही समस्त बंजारा समज पुणे शहर पुणे जिल्हा आहे हिंदी मोर्चाचे स्वरूप आणि सहभाग या मोर्चामध्ये पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरातील तळेगाव दाभाडे चिखली चाकण पिंपळे गुरव पिंपळे सौदागर येरवडा लोहगाव कात्रज कोंढवा पाषाण वाघोली आदी भागातील बंजारा बांधवांनी उत्साहाने सहभाग नोंदविला पारंपरिक वेशभूषा हलगीच्या तालावर केलेले पारंपरिक नृत्य तसेच हजारो मोटरसायकलवरून आलेली तरुणाई हे या मोर्चाचे विशेष आकर्षण ठरले साधारणपणे आमची लोकसंख्या आहे दहा कोटीच्या आसपास बंजारा समाज राहतो वेगवेगळ्या राज्यांमध्ये आणि त्यापैकी साधारण एक कोटी लोक महाराष्ट्रात असतात आम्हाला पूर्ण भारतामध्ये आमची संस्कृती जरी वेगवेगळ्या राज्यात असतो तरी एकच आहे आमची बोलीभाषा वेगळी आहे ती सर्व बंजारांची एकच आहे चालीरीती एकच आहे तरीसुद्धा वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आम्हाला सामावून घेतलं आहे कुठे आम्ही ओबीसी मध्ये आहोत तर एस टी मध्ये आहोत त्या विजयन मध्ये आहोत कुठे आम्हाला रिझर्वेशनच नाही आहे आतापर्यंत स्वातंत्र्यापासून पंच्याहत्तर वर्ष आमच्यावर अत्याचार करण्यात आलेला आहे आम्हाला एस टी आरक्षणापासून रोखून हे आरक्षण आम्हाला हे हैदराबाद गॅजेटमध्ये आमची एस टी म्हणून नोंद आहे आणि हैदराबाद आणि तेलंगणा राज्याने तो एस टीचे आरक्षण आम्हाला दिलं आहे तेच आरक्षण महाराष्ट्र सरकारने आम्हालाही महाराष्ट्रामध्ये द्यावं सुमारे पंचवीस ते तीस हजार बांधव भगिनींच्या सहभागामुळे हा मोर्चा भव्य आणि ऐतिहासिक ठरला निवेदन सादर मोर्चाची सुरुवात हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या पुतळ्यापासून झाली त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा पोहोचला व निवेदन देण्यात आले शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांकडे हे निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तातडीने पोहोचवून त्यांच्या मागण्यांचा विचार करण्याची मागणी केली समाजातील नायक कारभारी उद्योजक संतोष पवार आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते संतोष पवार यांनी सर्व बंजारा बांधवांचे आभार मानले आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया अधिक बातम्यांसाठी पाहत रहा मॅक्समंथन डेली न्यूज नमस्कार चॅनल आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा